रामकृष्ण हरी. सर्वांना अनंत महाराज यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्र हो, आज आपण जो व्हिडिओ बनवणार आहोत त्या व्हिडिओचं आज आपलं टायटल आहे आत्मविश्वास हा कसा वाढवावा. आत्मविश्वास हा कसा वाढवावा. माणसाच्या जीवनामध्ये अनेक आपल्याला चढ उतार हे येत असतात. चढ उतार हे येत असताना आपला आत्मविश्वास हा सर्वात महत्त्वाचा असतो. समजा एखादा आपल्याला खेळ आहे, ते खेळ आपल्याला पूर्ण परिपूर्ण हा जिंकायचा आहे किंवा ती मॅच जिंकायची, ते मॅच जिंकायची असेल तर सुरुवातीला आपला आत्मविश्वास हा खूप महत्त्वाचा आहे की आपण 100% हे जिंकू शकतो. म्हणून माणसानं आयुष्यामध्ये कधीही आत्मविश्वास हा कमी होऊ द्यायचा नाही. आणि तो वाढविण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? आत्मविश्वास जर वाढवायचा असेल तर आपल्या सर्वात महत्त्वाचा आपल्या दिनचर्यामध्ये आपल्याला हा बदल करावा लागेल. सकाळी आपण 5 वाजता उठून 5 वाजता उठल्यानंतर आपल्याला योगासना करावं लागेल, ध्यान धारणा करावं लागेल, चांगलं चिंतन करावं लागेल. आणि हे केल्यामुळं शरीर देखील चांगलं राहणार आहे, आपलं मन देखील चांगलं राहणार आहे आणि आपला आत्मविश्वास वाढणार आहे. कुठलीही गोष्ट अचिव्हमेंट करताना समजा 10वीचा विद्यार्थी आणि 12वीचा विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांना एक गोल ठेवलेलं आहे, एक टार्गेट ठेवलेलं आहे. हे करत असताना सर्वात महत्त्वाचा त्याचा आत्मविश्वास पाहिजे की आपल्याला 80% पडणार आहेत, आपल्याला 85 पडणार आहेत, 90 पडणार आहेत, 95 पडणार आहेत. 12वीच्या विद्यार्थ्यांना तसंच आत्मविश्वास पाहिजे की आपल्याला नीट परीक्षा द्यायची, JEE परीक्षा द्यायची, MHCET द्यायची किंवा NDA करायचे. कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असताना सर्वात महत्त्वाचा तुमचा जो असतो तो आत्मविश्वास. एखादा कीर्तनकार आहे, एखाद्या कीर्तनकाराला एखाद्या अभंगावर चिंतन करायचे किंवा मनन करायचे किंवा एखाद्या वेळेस प्रवचन करायचे, कुठल्याही अभंगावर प्रवचन करत असताना, कीर्तन निवडत असताना, चिंतन निवडत असताना, ह्या गोष्टी करत असताना सर्वात महत्त्वाचा तुमच्या जीवनामध्ये कोणती गोष्ट असेल तर तो म्हणजे आहे आत्मविश्वास. कारण आत्मविश्वास माणसाला हा परिपूर्ण आयुष्य जगण्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असतो. आपल्याला आत्मविश्वास पाहिजे, एक ठाम मत पाहिजे की आपण 100 वर्ष हे 100% जगणार आहेत आणि जगू शकतो. कारण आत्मविश्वास हा कधीच कमी होऊ द्यायचा नाही. कारण 100 वर्ष जगण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? दिनचर्या बदलावं लागेल, आहार बदलावं लागेल, चांगली संगत बदलावं लागेल, चांगले विचार बदलावं लागतील. आणि ह्या गोष्टी केल्यामुळं आपल्या जीवनामध्ये आत्मविश्वास काय परिपूर्ण होणार आहे. कारण आत्मविश्वासाशिवाय कुठलीही गोष्ट ही परिपूर्ण होऊ शकत नाही. म्हणून प्रत्येक विद्यार्थी असेल, शिक्षण क्षेत्रातले असेल, सामाजिक क्षेत्रातले असेल, राजकीय क्षेत्रातले असेल किंवा एखादी घोडदौड आपल्याला परिपूर्ण करायची असेल, कुठला संवाद पूर्ण करायचा असेल, चर्चा पूर्ण करायची असेल तर 100% आपल्याला आत्मविश्वास करणं ही काळाची गरज आहे. आता शालेय जीवनामध्ये, कॉलेज जीवनामध्ये आपल्या गॅदरिंगचा कार्यक्रम असतो, चांगले सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात. ह्या कार्यक्रम होत असताना जर आपण एखाद्या विद्यार्थ्याला म्हणलो की हा डान्स बसव, ही तयारी कर, तर सुरुवातीलाच काय करतो, गळून जातो आणि म्हणतो की मला हे सर होईल का नाही, किंवा करता येईल का नाही, परंतु तसं करायचं नाही. विद्यार्थ्यांनी आत्मविश्वास एक बाळगायचा का मी हे करू शकतो. एखादी गोष्ट चुकल काही हरकत नाही, चुकातूनच माणूस हा सुधारू शकतो. छोटे छोटे मुलं देखील एक डान्समध्ये, सांस्कृतिक क्षेत्रामध्ये वेगवेगळे काम करताना आपल्याला दिसत आहेत. कारण मनुष्य जीवनामध्ये एक मानवजातीमध्ये प्राणीच असा आहे की तो बुद्धिजीवी आहे आणि या बुद्धीच्या जीवावर तो यश जिंकू शकतो, जग जिंकू शकतो आणि सर्व कार्य हे आत्मविश्वासानंच होतात. आपण पाहिलं असेल, कल्पना चावला असेल, जीवनामध्ये तिनं आत्मविश्वास ठरवला होता की मला पायलट बनून वरी गगनभरारी करायची. विश्वसुंदरी असताना सगळ्या गोष्टी केल्या आणि हे देखील त्याने आत्मविश्वासाच्या जीवनावर केल्या. शास्त्रज्ञ असतील, APJ Abdul Kalam असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, ज्ञानेश्वर महाराज असतील, जगद्गुरू तुकोबाराय असतील, संत तुकडोजी महाराज असतील, गाडगे बाबा महाराज असतील, सर्व क्षेत्रातील सर्व संत असतील, त्यांनी जीवनामध्ये आत्मविश्वास हा कधी कमी होऊ दिला नाही. म्हणून मनुष्यानं आपल्या जीवनामधला आत्मविश्वास हा 100% वाढवावा लागतो. जाता जाता सर्वांना एकच सांगायचं की आपला आत्मविश्वास कसा वाढवायचा, आत्मविश्वास कसा वाढवायचा, तर ते आपलं दिनचर्या बदल करून, चांगली संगत करून, चांगले विचार करून, चांगलं पुस्तकातलं वाचन करून, चांगले सुविचार वापरून, रोज पॉझिटिव्ह थिंकिंगनं आपण आपला आत्मविश्वास वाढवू शकतो. जे लोक नकारात्मक विचार करतात, निगेटिव्ह थिंकिंग पसरतात, त्यांच्यापासून आपण दूर आणि सावधान राहायला पाहिजे, कारण ते आपल्याला पुढं जाऊ देत नाही. त्याच्यामुळं पॉझिटिव्ह बोलणाऱ्या व्यक्तीकडे हे होऊ शकते, हे करू शकते, अशा सानिध्यात राहा, अशा वातावरणात राहा, नक्कीच तुमचा 100% आत्मविश्वास हा वाढणार आहे. जाता जाता एकच आहे, आपला आत्मविश्वास वाढवा, आपला आत्मविश्वास वाढवा. रामकृष्ण हरी.